चांगल्या प्रकारचं नियोजन इथल्या आर्किटेक्चर आणि या संचालक मंडळाने केलेलं आहे. काम करत असताना हे केवळ व्याज घेणं आणि कर्ज देणं एवढंच केलं नाही, तर या पतसंस्थेने अनेक सामाजिक बांधिलकीचे कामं करायचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून या पतसंस्थेला खूप मोठं भवितव्य आहे. आज या भागामधलं बघतोय आपण विकास, या विकासामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे दादानी या भागाला नेतृत्व दिलं, दिशा दिली. म्हणून आज पुणे आणि मावळच्या जनतेचे मी आभार मानतो. मला आपल्याला विनंती करायची आहे की आपल्या भागाचे आमदार माझे मित्र आहेत, आमचे भरणे मामा माझे मित्र आहेत आणि ज्यांनी या राज्याचं नेतृत्व करतायत अजितदादा पवार साहेब, आपल्याला भविष्यामध्ये दादाला या राज्याच्या मुख्य पदावर आपल्याला बघायचे तर आपल्याला पुणे जिल्ह्यातून दादाच्या पाठीमागं भक्कमपणे ताकद आपल्याला उभा करावं लागेल आणि ते पूर्ण करण्याचं काम तुमचं आणि माझं आहे. मी सांगावं म्हणून नाहीये, दादाच्या कामाबद्दलची कल्पना मी द्यावं म्हणजे एखाद्या चंद्राला कंदिलाच्या प्रकाशानं दाखविल्यासारखं होईल. पण पुणे जिल्ह्यातून खूप अपेक्षा आहे, आम्ही दादाचे फॅन आहोत आणि म्हणून ही तुमची आणि माझी जबाबदारी आहे. आज महाराष्ट्र शासनामध्ये एवढं काम करणारा नेता जे पैकी आहेत ते आज अजितदादा सरकार प्रशासनावर असणारी पकड, कामाची उरक आणि कार्यकर्त्याला देणारं बळ म्हणून आम्ही दादाकडे बघत असतोय. म्हणून आज तुमच्या समोर जे आम्ही उभा आहोत, भरणे मामा आहेत, हे दादानी आमच्यावर विश्वास ठेवलाय. आमचं काम आहे या राज्यातल्या जनतेला न्याय देण्याचं काम आहे. म्हणून आज स्वाभिमानानं आम्हाला सांगावं वाटतंय, राज्यामधलं सरकार जे आणलं तर आमच्या बहिणीचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. किती चांगलं काम करू शकतात बघितलं आपण. आज इथल्या आमच्या भगिनींनी सुनबाईनच इथलं एक आर्किटेक्चर करून अतिशय चांगल्या प्रकारचं डिझाईन केलं, म्हणून त्याही भगिनीचं अभिनंदन करतो आणि घरातल्या माणसाचं बी त्यांचं कौतुक करतो की महिलाला देखील आपण चांगली काम करायची संधी दिला, सुनबाईच्या पाठीमागे राहिला, म्हणून हे आपल्याला निश्चितपणे शक्य झालेलं आहे. मित्रांनो, अजूनही आम्हाला पुढे कार्यक्रम आहे. या पतसंस्थेची भरभराट व्हावी. मी म्हणत नाही तुम्ही शाखा शंभर दोनशे काढा, टप्प्याटप्प्यानं आपला ग्रोथ होऊ द्या, पण एक एक काम करत असताना अतिशय पारदर्शकतेनं केलं पाहिजे. सहकार चळवळीकडे बघत असताना लोकांचा विश्वास कमी होत चाललाय की काय असं वाटतंय. पंच्याण्णव टक्के लोकांनी चांगलं काम केलंय सहकारी चळवळीमध्ये, परंतु पाच टक्के लोकांनी काही चुका केल्या असत्या त्याच्यामुळे सहकारी चळवळीला बदनाम या ठिकाणी होण्याचं काम होत आहे. ते भविष्याच्या काळामध्ये आपल्याला होऊ द्यायचं नाही. आज सहकार वर्ष म्हणून या ठिकाणी घोषित केलेलं आहे.
या ठिकाणी देशाचे गृहमंत्री अमितभाई शाह यांच्या नेतृत्वाखाली ही सहकार चळवळ मोठी करायची आहे. या सहकार चळवळीची ओळख केवळ महाराष्ट्रात नाही, देशात नाही, तर जगामध्ये आहे. या सहकारी चळवळीमध्ये जेवढे लोक एम्प्लॉईज काम करतात, सरकारच्या योजनेमध्ये जेवढे काम करतात तेवढेच लोक काम करतात. म्हणून आता सहकारी चळवळीकडून खूप अपेक्षा आहे. कारखानदारीमध्ये आम्हाला नवीन नवीन या ठिकाणी उपपदार्थ काढायचे, त्याचा आम्ही नवीन धोरण आणणार आहोत. या भागामध्ये देखील चांगल्या प्रकारची कारखानदारी आहे आणि म्हणून या सहकारी चळवळीला आपल्याला डेव्हलप करायचे आहे आणि या राज्याला विकासाकडे नेण्याचं काम करायचे आहे. आम्हाला या ठिकाणी बोलावून घेतलं, आमच्या हस्ते सत्कार केला, त्याबद्दल या पतसंस्थेचे धन्यवाद देतो. आणि दादा येणार होते पण काही अडचण आल्यामुळे आज दादा आले नाहीत, पण मी आणि भरणे मामा आलेलो आहोत. या पतसंस्थेला माझ्या वतीनं आणि मामाच्या वतीनं मामाही शुभेच्छा देतील.
नाही नाही आता सहकार मंत्र्यांनी एवढे शुभेच्छा दिल्या.
मी बोलायचं थोडं रो- रोखलो मी मुद्दाम, म्हणून मामा.
तर सहकार मंत्री साहेब बोललेले आहेत, त्यामुळं बरं आज आपल्या डोळसनाथ नागरी पतसंस्थेच्या वतीनं पत पतसंस्थेचा आज मुख्य कार्यालयाचा हा उद्घाटन समारंभ या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपले सहकार मंत्री बाबासाहेबजी पाटील साहेब, उमेशजी पाटील साहेब, आपल्या तालुक्याचे ज्येष्ठ नेते आणि आमचे सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय माऊलीभाऊ दाभाडे, बबनभाऊ भोंगाडे, आमचे रेश्माताई भोसले, ज्ञानेश्वर मंगडे, जनार्दन रणदिवे, शरद भोंगाडे, संतोष बेगडे, सुभाषराव मोहिते, संपत दाभाडे, विजय गरुड, संजय वाडेकर, बाबूलाल नालबंद, राहुल पारगे, आशिष खांडगे, प्रकाश जगताप, राहुल अतुल राऊत, अमित बसे, समीर भेगडे, अंकुश माने, अरुण आंबेकर, अरुण माने, चंद्रकांतजी वाघमारे, दीपक फुलावळे, संस्थेचे सर्व संचालक, सभासद, कर्मचारी, नागरिक, मीडियाचे प्रतिनिधी, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, खरं तर या संस्थेमध्ये मी खूप खूप पूर्वी आलो होतो आणि आमचे मित्र बबनराव भेगडे साहेब हे तुम्हा सर्वांना माहिती आहे की एक दूरदृष्टी असणारे व्यक्तिमत्व आहे, एक शांत, संयमी आणि सर्वांना बरोबर कसं घेऊन जाता येईल हा त्यांचा प्रयत्न हा नेहमीच राहिलेला आहे. आणि आपल्या पतसंस्थेच्या माध्यमातून खूप चांगलं काम होतंय. मगाशी आमच्या सहकार मंत्री साहेबांनी उल्लेख केला की आमच्या सुनबाईंनी एक चांगल्या प्रकारचं डिझाईन आज या संस्थेचं आज इंटेरियर खूप चांगलं काम केलेलं आहे. खरं तर मला बोलायचं होतं, बबनराव असतील, दाभाडे भाऊ असतील, परंतु तिथून इतका फोन ते आमच्यासाठी सगळे थांबलेले आहेत. त्यामुळे अधिक न बोलता बबनराव भाऊंनी हे जे लावलेलं रोपटं आहे ते रोपटं निश्चित प्रकारे आमचे चेअरमन शरद आणि त्यांची टीम, संतोष हस्तल, आमचे सगळी टीम खूप चांगलं काम करते. त्यांनी असंच काम करावं. सहकार मंत्री म्हणून बाबासाहेब पाटील आपल्याला शुभेच्छा द्यायला खरं तर अजितदादा पवार साहेब येणार होते, पण रात्री त्यांची तब्येत अचानक बिघडली, त्यामुळे त्यांना येता आलं नाही. पण त्यांनी त्यांना बबनराव भाऊंना त्यांना त्यांच्या शुभेच्छा निश्चित प्रकारे सांगितलेल्या आहेत. तर पुन्हा एकदा आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री डोळसनाथ नागरी सहकारी पतसंस्थेच्या मुख्य कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी.